आणि हा बारीक बारीक दादा, बारीक बारीकवाला?
130 रुपये.
130 रुपये कॅरेट.
250 रुपये, 250 रुपये.
250 रुपये कॅरेट. कोणती, 1057 का माऊली? 1057 व्हेरायटी, 250 रुपये कॅरेट. सुपर माल आहे.
200 रुपये चालत आंबा.
200?
मग.
शाहू टोमॅटो आहे आता.
200, 250 चाललं.
हा.
टमाटा 200 द्यायला.
हो, 200 रुपये कॅरेट.
मालकाचं घेऊन टाका.
200, 225.
कोबीचे कपडे किती?
कोबी 100 रुपये चालली ना. हो माऊली.
कपडे बा किती नवे नवे केले आम्ही.
100 रुपये झाले, 100.
कपडे रंगून घेतले का?
हा, कपडे आता रंगून रंगा लागणार होती. त्यांच्याच कपडे रंगून राहिले आता.
माल बा कसा आहे, सुपर माल आहे ते, मीडियम माल आहे निसता.
100 रुपये वजन आहे मालाला.
या माणसं.
281 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 281 शिमला मिरची 281 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोणती व्हेरायटी दादा ही?
पॅलेडिन.
किती कॅरेट आणले होते आज?
आज 160 होते साहेब.
160. धन्यवाद दादा. पॅलेडिन व्हेरायटी 325 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. आता पुढची चक्कर कधी, उद्या का परवा?
उद्या आहे ना.
गाव माऊली आपलं?
आप्पासाहेब रामराव जाधव, गाव रामपूर, तालुका सिन्नर.
सिन्नर. धन्यवाद दादा. 325 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पॅलेटिन व्हेरायटी. तोडा किती आहे आता? दुसरा तोडा. धन्यवाद दादा. 141 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 141, 141 रुपये कॅरेट. 141 रुपये कॅरेट.
41 रुपये.
141.
नवा माल 141 रुपये गेला.
धन्यवाद भाऊ.
सेम भावात गेला. माल काय आहे?
चांगला माल आहे.
चांगला माल.
250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. भरता वांगे 250, 250 रुपये कॅरेट. भरता वांगे अशा प्रकारचा माल 250 रुपये कॅरेट. नमस्कार. 129 गेले. हलका माल आहे. 129 रुपये कॅरेट, 129 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 129 रुपये कॅरेट. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. लांबडी वांगे 200 रुपये. माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते लांबडी? लांबडी किती आणले कॅरेट? काय भाव मिळाला? धन्यवाद दादा. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो. कमांडर ना? कमांडर व्हेरायटी 200 रुपये कॅरेट. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. लांबडी वांगे 250 रुपये कॅरेट. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे.
290 रुपये कॅरेट.
हा ना, त्याच्यामुळं.
अशा प्रकारचा माल पाहू शकता, 290 रुपये कॅरेट. माऊली, मेघना आहे का अर्जुन? कोणती जात आहे?
काय माहिती कोणती आम्हाला काय आम्ही.
मेघना असेल.
मेघना आहे का?
हा, मेघना आहे.
290, ओके. बघू.
26 कॅरेट होते.
460. कोणती व्हेरायटी दादा?
एक ना.
कमी कॅरेट आणले का आज?
26 कॅरेट होते.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
बोरळ.
तालुका?
चांदवड, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. 460 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वांगे. नमस्कार माऊली, काय भाव गेले वांगे आज?
500 रुपये गेले.
बघू, आहे का लेबल?
लेबल आहे ना.
राऊंड फिगर. किती कॅरेट आणले होते?
आज 21 जाळा होता.
धन्यवाद दादा.
13 होत्या, बाकी तिकडे 500 रुपये दिले.
माऊली, तुमचं काय भाव गेला वांग?
आमचं 450 गेलं.
कोणतं, मेघना का?
मॅगना.
तुमचं मेघना का? गाव माऊली? अर्जुन आहे ना?
हा, मॅगनाचा गेला दिवस आता. मॅगना, मॅगना.
गाव सांगा ना आपलं गाव.
कोटमगाव.
तालुका?
नाशिक, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. माल आहे हा.
क्वालिटी ना.
ठीक.
हे हा बाकी.
हां, हे तुमचे काय भाव गेले वांगे?
500.
तुमचे 500च गेले का? धन्यवाद. 241 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 241, 241 रुपये कॅरेट वांगे. 330 रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 330, 330 रुपये कॅरेट गावठी वांगे. 330 रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. 330. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 400. तुमचा आहे का? 400 गेला ना? रुशन आहे का? रुशन आहे का? दोनच आणले का हो?
घेतले का?
530 रुपये कॅरेट.
मुळे चांगले का?
कारले. काय माहित कोणाला आहे बाबा? हा, शिवबाबा.
किती?
सहा. 6.5 कॅरेट. 294 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 294 रुपये कॅरेट, 294, 294. 336 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 336, 336 रुपये कॅरेट. हो, भरून घ्या. 336 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता गिलकी. 375 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 30. माऊली, वनिता आहे का हो? 375 गेले.
कोणती व्हेरायटी बाबा ही? 205 गेली. शाही नाही का?
नाही नाही.
कुठले, गाव कोणतं आपलं?
पारदेवी, पारदेवी.
कुठं आलंय?
गोटी पैसे आले.
धन्यवाद. 205 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 205 रुपये कॅरेट. 247 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 247, 247 रुपये कॅरेट काकडी. 247 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी. 469 रुपये कॅरेट. 469 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी. 300 रुपये गेली. 360 गेली ना? कोणती जात आहे ही? काय सांगायचं, कोणती आहे काकडी?
गावठी मधलीच.
360, गावठी काकडी. प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 360 रुपये कॅरेट. 180 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 180, काकडी, चायना काकडी 180 रुपये कॅरेट. ते कसं? 120 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो का. चायना काकडी 220, 220 रुपये कॅरेट. प्रकारचा माल पाहू शकता, 220 रुपये कॅरेट काकडी. भाव गेली हो?
250 रुपये.
250. कोणती फाडी आहे का? आज आवक लय आली काकडीची. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 250, 250 रुपये कॅरेट, 250 काकडी. 475 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके, 475, 475 रुपये कॅरेट. 520 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 520 रुपये कॅरेट. सोरट आहे का हा?
निर्मल आहे हा, सोरटी.
हा निर्मल आहे नाही का? 520 गेला. 520.
520.
निर्मल 726.
हा, निर्मल 726.
कुठले, गाव कोणतं आपलं?
पारदेवी.
हा?
पारदेवी.
अच्छा, धन्यवाद दादा. 570 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 570, 570, 570 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 570. 800 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 800 रुपये कॅरेट दोडके. 800 रुपये कॅरेट. हो, लेबल कोणाचं घ्या.
3993.
88 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 88. बदला माल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 88 रुपये कॅरेट. 88 पडला. बदला आहे ना? 88. कोणती व्हेरायटी? निर्मल आहे का? ते चला चांगलं. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. जाड माल 200 रुपये कॅरेट. दुधी. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी. 250. हो. निर्मल का हो? 275 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 275, 275 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 275 रुपये कॅरेट.
750, 150, 160, 165, 70, 180, 85, 200, 205, 200, 300, 400, 500, 600, 700, 205 रुपये, 750, 800.
275.